अक्षय तृतीया, ज्याला आखातीज असे देखील म्हटले जाते, वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल वार मंगळवार संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तीस एप्रिल वार बुधवार या दिवशी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होत आहे. उदय तिथीनुसार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, अखंड टिकणारे असे म्हटले जाते. या दिवशी केलेली पूजा, हवन, तर्पण, उपासना, दान, चांगले कर्म हे अक्षय टिकून राहते. तसेच याशिवाय त्याचे जे फळ आहे ते देखील अखंड आणि अक्षय दुप्पट होत राहते. म्हणूनच या दिवशी पूजेला, जलदानाला, अन्नदानाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी पितरांसाठी तर्पण केले जाते. चैत्रात बसवलेल्या चैत्रागौरीचे ह्या दिवशी विसर्जन करायचे असते. या दिवशी घरोघरी हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. सवाष्ण स्त्रियांना डाळ पन्हे दिले जाते. ओल्या हरभऱ्यांनी तिची ओटी भरली जाते. तसेच या दिवशी भगवान परशुरामांचा जन्मदिवस म्हणून देखील साजरा केला जातो. अक्षय तृतीया हा नवीन खरेदीसाठी, सोने खरेदी, नवीन वस्तू, नवीन वाहन खरेदी यासाठी शुभ मानला जातो. हा पूर्ण दिवस शुभ असल्याने ह्या दिवशी कोणतीही नवीन खरेदी करू शकता. या दिवशी सेवा काय करायची आहे, पूजा कशी करायची आहे, तसेच दान कोणते करायचे आहे, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, तसेच या दिवशी काय करायचे, काय करू नये याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा कशी करायची आणि कोणत्या देवतांचे पूजन ह्या दिवशी करायचे आहे ते पाहूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे लवकर उठावे. नित्यकर्म आटोपून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. सूर्यास अर्घ द्यावे. घराचे अंगण व घर स्वच्छ करावे. घरासमोर रांगोळी काढून उंबरठ्याचे पूजन करावे. घराला आंब्यांच्या पानांचे व फुलांचे तोरण बांधावे. घरातील सर्व देवतांची पंचोपचारे पूजा करून घ्यावी. त्यानंतर या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची मुख्यत्वे करून पूजा केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते. पितरांसाठी उदक कुंभ भरून दान केले जाते. पितरांना जेवू घालण्याची पद्धत देखील आहे. आपल्या घरातील परंपरेनुसार, पद्धतीनुसार प्रत्येक वर्षी आपण घरामध्ये जशी पूजा करत आहोत, जशी पद्धत आहे तशी पूजा करावी. पण ह्या व्हिडिओमध्ये सर्वसाधारणपणे पूजा कशी करावी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
आपल्या घरातील प्रथेप्रमाणे आपण राहतो त्या परिसरानुसार, धार्मिक रूढीनुसार पूजेची पद्धत वेगळी असू शकते. देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर पिवळे वस्त्र किंवा लाल वस्त्र अंथरावे. तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा. चौरंगावर किंवा पाटावर लक्ष्मी विष्णूंचा फोटो पुसून ठेवावा. त्यानंतर फोटोला अत्तर लावावे, चंदनाचा तिलक लावावा, हळदी कुंकू लावावे. फोटोच्या पुढे गणपती स्वरूप एक सुपारी थोड्या तांदळाच्या राशीवर ठेवावी. त्याला हळद कुंकू चंदन लावावे. लाल फूल दुर्वा व्हाव्यात. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरावे. कलशाला कुंकवाचे स्वस्तिक व पाच बोटे ओढावीत. तांब्यामध्ये पाणी जे घेतलेले आहे त्या पाण्यामध्ये एक रुपयाचे नाणे, हळद कुंकू फूल टाकावे. त्यावर नागविलेची पाच पाने ठेवावी. चौरंगावरती गहू किंवा तांदूळ थोडीशी रास करून ठेवावी आणि त्यावरती हा कलश ठेवावा. या कलशावर नारळ ठेवावा. नारळाला देखील हळद कुंकू लावावे. त्यानंतर जिथे आपण गणपती ठेवला आहे तिथे जवळच तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल ते देखील ठेवावे. त्याचप्रमाणे लक्ष्मीची मूर्ती देखील ठेवावी. सर्वांना मनोभावे हळद कुंकू अक्षता व्हाव्यात, फूल व्हावे, धूप दीप दाखवावा, मिठाईचा फळांचा नैवेद्य दाखवावा. या दिवशीपासून आंबा खाण्यास चालू करतात, त्यामुळे पूजेमध्ये आंबा जरूर ठेवावा. या दिवशी आंब्याचा रस नैवेद्य देवांना दाखवावा. सर्वांनी मनोभावे प्रार्थना करावी. घरामध्ये धन, पैसा, समृद्धी, आरोग्य, समाधान, शांती अक्षय टिकू देत अशी प्रार्थना करावी. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी सेवा काय करायच्या आहेत? या दिवशी श्री सुक्त, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा, महालक्ष्मी अष्टकम इत्यादी स्तोत्रांचे श्रवण पठण जरूर करावे. शक्यतो श्री सुक्ताचे सोळा वेळा पाठ करणे शक्य असेल तर ते जरूर करावेत. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र देखील अकरा वेळा, एकवीस वेळा वाचू शकता. या दिवशी पितरांसाठी देखील विशेष पूजा केली जाते. घरामध्ये शक्यतो दक्षिण दिशेला किंवा अगदीच जागा नसेल तर इतर कोणत्याही दिशेला एक छोटासा पाट ठेवावा. त्या पाटावर थोडेसे गहू ठेवावे. त्यानंतर त्याच्यावरती मातीचा एक मटका किंवा माठ आपण म्हणतो असा लहान मोठा तुम्हाला जसा शक्य असेल तसा नवीन बाजारातून विकत आणावा. त्या मटक्यामध्ये माठामध्ये पाणी भरावे. जवळच तेलाचा दिवा लावावा. नैवेद्य म्हणून आंबा ठेवावा. त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावेत. समोर बसून पितरांना नमस्कार करावा, तर्पण करावे. आपल्या घरातील खुशहालीसाठी पितरांकडे प्रार्थना करावी. या दिवशी पितृस्तोत्र किंवा पितृ अष्टक जरूर म्हणावे. पितृस्तोत्र आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते तुम्ही ऐकू शकता किंवा म्हणू शकता.
हा विधी दिवसभरात कधीही करावा. त्यानंतर हा जो माठ किंवा मटका ठेवलेला आहे आणि जो आंब्याचा नैवेद्य दाखवला आहे हे दोन्हीही एखाद्या मंदिरामध्ये दान करावे किंवा गरजू व्यक्तींना दान करावे. त्याचबरोबरीने अन्नदान देखील करावे. यथाशक्ती दक्षिणा देखील द्यावी. अक्षय तृतीयेला काय खरेदी करावे किंवा काय दान करावे हे आपण पाहूया, किंवा अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तू आपण या दिवशी आणू शकतो हे आपण पाहूयात. अक्षय तृतीयेला काय खरेदी करावे, कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात, तर अक्षय तृतीयेला सोने खरेदी करणे हे तर अत्यंत शुभ मानले गेलेलेच आहे. असे केल्याने आपल्या आयुष्यात धनसंपत्ती, सुख समृद्धी येते. पण वाढत्या सोन्याच्या दरामुळे सर्वांनाच सोने खरेदी करणे शक्य होत नसल्याने सोन्याशिवाय अशा काही वस्तू आपण नक्कीच खरेदी करू शकतो ज्याने हा शुभयोग आपल्याला लाभदायक ठरू शकतो. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे चांदी. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीचा संबंध चंद्र आणि शुक्र ह्या ग्रहाशी असतो. त्यामुळे या दिवशी चांदीच्या वस्तू, चांदीचे दागिने करणे शुभ मानले गेलेले आहे. त्याचप्रमाणे नवीन वस्त्रांची खरेदी या दिवशी करू शकता. या व्यतिरिक्त धान्यांची खरेदी ह्या दिवशी केल्याने देवी लक्ष्मी सोबत अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद देखील मिळतो. म्हणून ह्या दिवशी धान्याची खरेदी जरूर करावी. आपल्या कुटुंबामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. याशिवाय तांब्या पितळेची भांडी, मातीची भांडी ह्या दिवशी तुम्ही जरूर खरेदी करू शकता. तसेही या दिवशी मातीचे भांडे खरेदी करणे किंवा दान करणे हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. पाण्याने भरलेले मातीचे माठ किंवा मटके ह्या दिवशी ब्राह्मणास दान करावे. तसेच रस्त्यावर जागोजागी वाटसरूंसाठी पाणपोईच्या ठिकाणी देखील तुम्ही असे मातीचे मटके किंवा माठ ठेवून पुण्यकर्म मिळवू शकता. त्याशिवाय या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले गेले असल्याने या दिवशी दूध, दही, साखर, खीर, पांढरे तीळ, पांढरे कपडे इत्यादींचे दान करावे. त्याचप्रमाणे जलदान, अन्नदान करावे. मातीचे माठ दान करावेत. असे केल्याने आपल्या कुटुंबामध्ये धन, पैसा, सुखसमृद्धी, कीर्ती, प्रतिष्ठा वाढते. या सर्व वस्तूंशिवाय या दिवशी अतिशय कमी पैशात पण आपल्या दैनंदिन जीवनात धार्मिकदृष्ट्या संरक्षण करणारी, प्रभावी उपायांमध्ये वापरात येणारी अशी पिवळी मोहरी या दिवशी जरूर खरेदी करावी. विविध उपायांमध्ये घरातील दोषांचे निवारण करणारी अशी पिवळी मोहरी नक्कीच आपण खरेदी करू शकतो. या दिवशी देवांना नैवेद्य काय करायचा आहे? पूर्वीपासून अक्षय तृतीयेपासूनच आंबा खाण्यास प्रारंभ केला जातो. त्यामुळे या दिवशी आमरसपुरी, खीर, पुरणपोळी इत्यादींचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. पूजा झाल्यानंतर, स्वयंपाक झाल्यानंतर पूर्ण स्वयंपाक जो बनवला असेल तो देवांना दाखवावा.
तसेच या दिवशी पितरांसाठी कावळ्यासाठी देखील ताट ठेवले जाते. दुपारी बारा वाजता ते कावळ्यास ताट ठेवावे. त्यानंतर घरातील सर्वांनी जेवण करावे. या दिवशी जवळील मंदिरात दर्शनासाठी जावे. घरातील लक्ष्मी, संपत्ती, समृद्धी, शांती, समाधान, यश अक्षय्य अखंड असेच राहू देत म्हणून देवाकडे जरूर प्रार्थना करावी. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.